किती नंबरचं गणित आहे मग ते? चार नंबरचं गणित बघायचं आपल्याला. गट काय, पृष्ठफळ आणि घनफळ यामधलं बघायचं चार नंबरचं गणित. चार नंबरचं गणित फार छान आहे. ही पाण्याची टाकी आहे. काय? पाण्याची टाकी प्रत्येकाच्या घरी असते किंवा मग एक सार्वजनिक ठिकाणी असते, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवल्या जातं. आता मग ही टाकी असते, नेमकं आपलं काय होतं, तुमच्या घरातल्या टाक्या बघितल्या तर तुम्हाला असं वाटतं की अरे सरळ सरळ तुम्ही गेले पाचशे लिटरची आणता, हजार लिटरची आणता, मग तुम्ही लगेच तोंडी तोंडी सांगता अरे तुमच्या घरची किती आहे, शंभर लिटरचीच आहे, फक्त अडीचशे लिटरचीच आहे, पाचशेची आहे, हजाराची आहे, दोन हजाराची आहे, पाच हजाराची लिटर. ठीक आहे. मग नेमकं आपल्या डायरेक्ट डायरेक्ट लिटर सांगता येते, परंतु नेमकं काय होऊन जातं की बा आपल्या समजा गावामध्ये सार्वजनिक आधी इथं आपल्या गावामध्ये इथे कुठेतरी टाकी बसणार आहे, मोठी टाकी असते, मोठी उंच सिमेंटाची टाकी असते. मग ती टाकीमध्ये मग तिची लांबी किती आहे, रुंदी किती आहे. आज तुम्हाला आपल्या घरातल्या टाकीचं सहज माप सांगता येते. माप सांगता येते म्हणजे तुम्हाला दुकानदारांना सांगितलंय किंवा कंपनीने ठरवून दिले की बा ही पाचशे लिटरची आहे, हजार लिटरची आहे, अडीचशेची आहे, शंभरची आहे, किंवा मग काय तुम्ही घरचे तेलाचे तेलाचे कॅन सुद्धा तुमच्यासाठी एक टाकीच आहे ना, ती कॅन म्हणजे एक टाकीच झाली. ते म्हणते किती लिटरची कॅन आहे बा, इथे सांगता पन्नास लिटरची, पाच लिटरची, दहा लिटरची. मग प्रत्येक याच्यामध्ये आपण विकत घेत असताना आपल्याला आपल्या घराचं जे काही बजेट आहे किंवा काय अंदाज आहे त्यानुसार आपण टाक्या विकत घेतो किंवा किती पाणी लागणार तसं. तर त्यासाठी ज्या ठिकाणी काय गणित दिले तुम्हाला समजून घ्या, मोठी एखादी टाकी दिली असेल, त्या टाकीची लांबी दिली असेल, रुंदी दिली असेल, तर मग त्यानुसार त्या पाण्याची धारकता म्हणजे तिने साठवण्याची क्षमता. धारकता आपण नाही म्हणतो का खरे तू किती जेवण करू शकतोस, what is your capacity, तुझी क्षमता काय आहे, तुझी क्षमता काय आहे. क्षमता म्हणजेच धारकता, गणितीय भाषेमध्ये धारकता. तर मग एक टाकी दिलेली टाकी असं म्हणू शकणार नाही ना, एका ग्लासामध्ये एक जगभर पाणी वाहतं म्हणू का असं आपण, कारण ते एका ग्लासाची धारकता ही फार कमी असेल. आपण दोनशे पन्नास मिली म्हणू, म्हणजे पावशेरभर, पावशेर पावशेरचं माप, अर्धा किलोचं माप, तसं तिची धारकता किती आहे, त्याची क्षमता किती आहे. तर या ठिकाणी काय केलंय की या ठिकाणी एक उदाहरण दिलंय, काय दिलंय की पावसाचे पाणी साठवण्यासाठी एका वसाहतीतील दहा मीटर लांब, सहा लांब सहा मीटर रुंद व तीन मीटर खोल अशा मापाची टाकी बांधून घेतली आहे. एक टाकी बांधून झालेली. या टाकीचं काय सांगितले, दहा मीटर, दहा मीटर काय सांगितले यांनी, काय सांगितले लांब, लांब सांगितले, ही दहा मीटर आहे, ठीक आहे, दहा मीटर आहे. त्याच्यानंतर सहा मीटर रुंद आहे, म्हणजे हिची जी काही ही जी काही अशी जी काही रुंदी आहे, ठीक आहे ना, रुंदी जी आहे ती किती आहे समजून घ्या, मग ती आहे सहा सहा मीटर आहे. त्याच्यानंतर खोली म्हणजे तिची काय उंची आली आहे ना, खोली म्हणजे तिची ती पूर्ण पूर्ण जी इथून जी काही आहे ती किती सांगितली त्यांनी आपल्याला? तीन मीटर सांगितली, तीन मीटर सांगितलेली आहे. मग अशा मापाची जी टाकी आहे ती बांधून झाली, त्या टाकीची धारकता किती आहे? घन मिली. सूत्र आहे, सूत्र आहे एक घन मिली, एक घन मिली बरोबर एक हजार लिटर, एक हजार लिटर एवढे त्याचं सूत्र आहे, तुम्ही डोक्यात फिक्स ठेवा. म्हणून मग आता या ठिकाणी आपल्याला जे जे काही दिलेलं असतं ते कधीही गणितात ज्यावेळेस आपल्याला गणित दिलेलं असतं त्यावेळेस गणितामध्ये यालाही एक मार्क असतो. त्यामुळे जे दिलेलं असतं ते जसे तसे लिहून घ्यायचं. काय काय दिलेलं आहे गणितात तर ते दिलेल्यापासून तर काढण्यापर्यंत काय काढायचं तिथपर्यंत. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला लांबी किती दिली टाकीची?
सहा मीटर. दहा मीटर.
लांबी दिलेली आहे दहा मीटर दिली आहे, दहा मीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर रुंदी, ठीक आहे, रुंदी किती दिली आपल्याला?
सहा मीटर. सहा मीटर.
सहा मीटर, सहा मीटर दिली आहे. हे सगळं लिहित चालत तुम्ही लिहित नाही. त्यानंतर तीन मीटर काय आहे? खोली आहे, म्हणजे लांबी रुंदी उंची घेऊ आपण, याला उंची घेऊ, याला खोलीला आपण काय घेऊ? उंची घेऊया.
उंची तीन मीटर.
किती आहे?
तीन मीटर.
तीन मीटर आहे. ठीक आहे. मग ह्या ठिकाणी झालं. मग या ठिकाणी मग टाकीची धारकता बरोबर किंवा मग टाकीचे किंवा इष्टिकाची तिचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची.
रुंदी गुणिला उंची.
म्हणून टाकीचे घनफळ आपण
बरोबर.
किंवा मग टाकीचे घनफळ टाकीची धारकता बरोबर काय करायचं? लांबी, ठीक आहे, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची.
लांबी गुणिला रुंदी गुणिला रुंदी गुणिला उंची.
ठीक आहे. यामध्ये लेंथ म्हणजे लांबी, बी म्हणजे ब्रॉड म्हणजे उंची, एच एच हाईट म्हणजे उंची, असं बी ब्रॉड एच म्हणजे हाईट असंही टाकू शकतो आपण. याला इंग्रजीत असंही लिहू शकतो काय, ला लेंथ बी गुणिला बी, ठीक आहे, गुणिला एच असंही लिहू शकतो.
यल यल गुणिला बी बी गुणिला एल
ठीक आहे, लक्षात ठेवा इंग्रजीमध्ये लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची.
गुणिला उंची.
ओके. म्हणून मग आता या ठिकाणी आपल्याला जे काही दिलेलं आहे मग याचं दिलेलं आहे दहा गुणिला सहा गुणिला तीन, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची आहे.
गुणिला तीन.
आपण दहा गुणिला सहा गुणिला तीन घेतला आपण, दहा गुणिला सहा गुणिला तीन.
तीन. दहा गुणिला सहा गुणिला तीन.
ठीक आहे, दहा सगळं साठ, साठ त्रिक एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. ऐंशी घन घन सेंटीमीटर.
काय आलं? घ घ मी घन मी ठीक आहे, घन मिली लिटर वगैरे असं आपण त्याला म्हणतो.
मीटर.
म्हणून आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की एक घन मिली एक घन मिली बरोबर एक हजार लिटर, एक हजार लिटर.
हजार सेंटीमीटर मीटर.
ठीक आहे, एक हजार लिटर एक लक्षात ठेवायचं आहे.
मीटर.
मग आपलं जे काही याचं जे काही घनफळ आलेलं आहे, टाकीचं जे काही घनफळ आलंय हे किती आलेलं आहे आपलं? एकशे ऐंशी घन मिली.
ऐंशी घन मीटर.
बरं बाबा, एकशे ऐंशी घन मीटर एवढं आलेलं आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, याला म्हणतात छान. किती आले? एकशे ऐंशी घनमीटर. म्हणून मग म्हणून मग आपला काय सांगितलंय तर बांध झाले तर टाकीची धारकता किती, म्हणून टाकीची
धारकता किती?
धारकता बरोबर काय झालं, या ठिकाणी टाकी म्हणजे या ठिकाणी काय आलं, टाकीचे घनफळ, टाकीचे घनफळ बरोबर या ठिकाणची जी काही धारकता आहे गुणीला धारकता.
किती? टाकीचे
या या ठिकाणी मग या ठिकाणी घनफळ किती आलं? एकशे ऐंशी गुणीला गुणीला एक हजार, मग किती आलं एकूण?
ऐंशी घन मीटर. एकशे ऐंशी गुणिला एक हजार. एक हजार. एक लाख ऐंशी हजार. एक दोन तीन चार.
किती आलं?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार. घन
घ आपण काय केलंय म्हणजे एक घनमी म्हणजे घनमिली म्हणजे किती झालं? एक हजार लिटर.
लिटर.
मग आपण या ठिकाणी या ठिकाणी घन मीटर जे होतं, घनमिली जे होतं, या घनमिलीचं आपण लिटरमध्ये रूपांतर केल्यामुळे आपलं काय झालं, आपण एकशे ऐंशी गुणिले एक हजार केल्यानंतर काय आलं? एक लाख ऐंशी हजार. काय आलं उत्तर?
लिटर.
लिटर. असं लिटरमध्ये येणार उत्तर. हा.